नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान विशेष अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण भारतीय हवामान विभागाच्या अंदाजांचा आढावा घेत आहोत. एप्रिल महिन्यातील उन्हाच्या झळांनी खरोखरच आपला घाम काढला. उष्णतेच्या लाटांनी शहरं तापली, गावं तापली, उन्हाच्या चटक्यांनी घराबाहेर पडणंही कठीण झालं. आता उन्हाळ्याच्या शेवटच्या टप्प्याचा मे महिना सुरू झालाय. उन्हाच्या झळांसाठी तसा हा हक्काचाच महिना, पण या मे महिन्यातील उन्हाळा कोणत्या जिल्ह्यात अधिक कडक राहणार आहे? कुठे उष्णतेच्या लाटा येतील? दिवसा उष्णतेच्या तीव्र झळा आणि रात्री सतावणारा उकाडा कुठे असेल? या महिन्यात पूर्वमोसमी पाऊसही होत असतो. यंदा तो किती आणि कुठे होणार आहे? या सर्व प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. वेगवेगळ्या विषयांची अशीच अभ्यासपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, मे महिन्यातील उन्हाळा आणि पावसाच्या शक्यतेचा अंदाज जाणून घेण्यापूर्वी एप्रिलमध्ये नेमकं काय झालं हे सुरुवातीला थोडक्यात पाहू. गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशातच उन्हाळा जरा जास्तच तापतोय. आपण मागच्या हवामान अपडेटमध्ये सांगितल्यानुसार यंदा महाराष्ट्रात वाळवंटापेक्षाही अधिक उन्हाळा जाणवतो आहे. देशातील स्थिती पाहिल्यास भारताच्या पश्चिम भागात वाळवंटाचा प्रदेश आहे, पण तापमानाचा पारा एप्रिलमध्ये भारताच्या पूर्वोत्तर भागामध्ये सर्वाधिक नोंदवला गेला. उन्हाळ्याच्या दिवसात ऊन तापणारच, पण गेल्या 100-125 वर्षातील सरासरीच्या तुलनेत उन्हाच्या झळा गेल्या काही वर्षात निश्चितच वाढल्या आहेत. वाळवंट कमी तापतंय आणि इतर भागात मात्र अंग भाजून काढणारं ऊन पडते. ही स्थिती खरोखरच चिंताजनक आहे. तिकडं वाळवंटात असलेल्या दुबईमध्ये मेच्या सुरुवातीला पुन्हा जोरदार पाऊस झालाय बरं का. एप्रिलच्या 15 तारखेलाही दुबई पावसानं बुडाली होती. आता संपूर्ण जगातच हवामान असंच काहीसं विचित्र होत जाणार आहे. एप्रिलमध्ये महाराष्ट्रात सर्वच भागात बहुतांश वेळेला दिवसाच्या तापमानाचा पारा 40 ते 42 अंशाच्या पुढे राहिला. घरं तापली, रस्ते तापले, रस्त्यावरची वाहतूक कमी झाली, रात्रीचं तापमानही वाढल्यानं उकाड्यानं हैराण केलं. पंखाही गरम हवा फेकू लागला. सुरुवातीच्या टप्प्यात विदर्भ तापला. अकोला, चंद्रपूर सारख्या भागात 44 अंशाच्या जवळ तापमान गेलं. मराठवाड्यातही लाही लाही झाली. शेवटच्या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईसह कोकण किनारपट्टी तापली. उष्णतेच्या तीव्र लाटा आल्या. या भागातही तापमानाचा पारा काही ठिकाणी 42 ते 44 अंशांवर पोहोचला. मुंबई परिसरासह कोकण पट्टाही उष्णतेच्या लाटांनी हैराण झाला. याच काळात उत्तर पूर्व भारतातही सूर्य आग ओकत होता. पश्चिम बंगालमधील कलाईकुंदा शहराचं यंदाचं आतापर्यंतचं देशातलं सर्वाधिक म्हणजे 47.2 अंश तापमान नोंदवलं गेलं. आता मे महिन्यात उन्हाळा कसा असेल हे आपण हवामान विभागानं जाहीर केलेल्या नकाशांच्या आधारे जाणून घेऊ. ढोबळपणे सांगायचं झाल्यास मे महिन्यातही उन्हाच्या झळा आणि रात्रीच्या उकाड्यापासून महाराष्ट्राच्या अनेक भागाची सुटका होणार नाही. काही भागात वादळ वाऱ्यासह पूर्वमोसमी पाऊसही हजेरी लावण्याचा अंदाज आहे. सुरुवातीला दिवसाचं तापमान, त्यानंतर रात्रीचं तापमान आणि नंतर उष्णतेच्या लाटा नेमकं कुठं येणार आहेत हे आपण पाहूयात. मे महिन्यातील दिवसाच्या कमाल तापमानाचा नकाशा पहा. त्यात महाराष्ट्राच्या नकाशातील गडद नारंगीपासून फिकट नारंगी रंग दिसतोय. त्या भागात तापमान सरासरीच्या पुढे राहणार आहे. तापमान सरासरी पुढे राहणार असलेल्या भागामध्ये मुंबई, ठाण्यासह पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कोकण पट्ट्यासह मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, नाशिक, नंदुरबार, धुळे या भागाचाही समावेश आहे. विदर्भातलं तापमान मे मध्ये अधिकच असतं, ते यंदाही तीव्र राहील. पण मराठवाड्याबाबत काय या प्रश्नाचं उत्तर आपण पुढे देणारच आहोत. रात्रीच्या किमान तापमानाचा दुसरा नकाशा पाहिल्यास इथं नारंगी रंगानं कोकण किनारपट्टीपासून मराठवाड्याचा भाग व्यापलेला दिसतोय. याचाच अर्थ या सर्व भागामध्ये रात्रीचं किमान तापमान संपूर्ण मे महिन्यात सरासरीच्या तुलनेत काही प्रमाणात पुढे राहणार आहे. म्हणजेच या भागातील सगळ्याच जिल्ह्यांमध्ये रात्रीचा उकाडा कायम राहणार आहे. विदर्भात मात्र अनेक भागात रात्रीचं तापमान सरासरीच्या आसपास राहून काही प्रमाणात दिलासा मिळेल अशी शक्यता आहे. आता उष्णतेच्या लाटा नेमक्या कुठं येणार हेही जाणून घेऊ. हवामान विभागानं जाहीर केलेला हा नकाशा पहा. महाराष्ट्राच्या नकाशात लाल रंग असलेल्या भागात उष्णतेच्या लाटांची संख्या सर्वाधिक असणार आहे. आता मराठवाड्याचा भाग पहा. लाल दिसतोय ना? हो, मे महिन्यामध्ये मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यात उष्णतेच्या लाटा जास्त असणार आहेत. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सोलापूर, सातारा, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागातही उष्णतेच्या लाटा असतील. उष्णतेच्या लाटा म्हटल्यावर विदर्भ मागा कसा राहील? अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर, यवतमाळ अशा काही भागात काही प्रमाणात उष्णतेच्या लाटा येणार आहेत. उन्हाच्या झळांसह मे महिन्यात काही भागात पाऊसही होणार आहे. मे मधील पावसाच्या अंदाजाचा हा नकाशा पहा. काळे टिपके असलेल्या भागात मे मध्ये पाऊस कमी असतो, पण यंदा विदर्भाच्या अनेक भागात पूर्वमोसमी पाऊस होणार आहे. गोंदिया, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यात पाऊस होईल. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातही काही भागात पूर्वमोसमी पाऊस असेल. कोकणातही पाऊस होणार आहे, पण त्याचं प्रमाण तेथे कमी असेल. एकूणच काय तर हक्काचा मोसमी पाऊस येईपर्यंत उन्हाच्या तीव्र चटक्यांपासून आपली सुटका नाही. मित्रांनो, उष्माघाताचे रुग्ण महाराष्ट्रात वाढत आहेत, त्यामुळं तीव्र उन्हाच्या काळात स्वतःची काळजी घ्या. अशाच एका नवीन बातमीच्या नव्या स्टोरीमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.